आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा आठवी. कथेचे नाव आहे बालयोगी नरहरी. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. सकाळच्या दुसऱ्या प्रहरी योगीराज गुहेबाहेर येऊन एका वृक्षाखाली बसले होते. भारतातील त्यावेळेच्या गत तीन ते चार दशकांची परिस्थिती फारच वाईट होती. परकीय आक्रमणं, यवन आणि इतर शत्रूंनी सर्वत्र धुमाकूळ घातला होता. विशेषतः दक्षिण भारताचं यामुळे फारच नुकसान झालं होतं. सनातन धर्माची ध्वजा परत एकदा फडकवण्याची वेळ आली होती. योगीराजांनी यावेळेस सनातन धर्माकडे विशेष लक्ष देण्याचे ठरविले. इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर उजाडले होते. योगीराजांना आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात अंबिकेला दिलेल्या वचनाची आठवण होतीच आणि आता ती वेळ आली होती. इकडे दक्षिणेतील कारंजा नगरीत श्रीपाद श्रीवल्लभांनी आशीर्वचन दिलेल्या अंबिकेचा वाजसनेयी ब्राह्मण कुळात अंबाभवानी नावाने जन्म झाला होता. तिचे लग्न माधव सरस्वती नावाच्या ब्राह्मणासोबत होऊन ती संसारात सुखाने नांदत होती. पूर्वजन्मीच्या पुण्याईने याही जन्मात श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलेले शनिप्रदोष व्रत आणि पूजा ती नियमितपणे करत होती.
काळ पुढे सरकत होता. अंबाभवानीला दिवस गेले. प्रसूतीचा काळ जवळ येऊ लागला. योगीराजांना परत आपल्या अवतरणाची वेळ साधायची होती. अंबाभवानीला गतजन्मी दिलेल्या वचनाप्रमाणे आता योगीराज तिचे नवजात अर्भक होऊन जन्माला आले. हे बालक अग्नीच्या स्फुल्लिंगाप्रमाणे तेजस्वी आणि अत्यंत आकर्षक होते. सामान्य जीव गर्भातून बाहेर येताच रडतात, परंतु हे बालक रडत तर नव्हतेच, पण आश्चर्य म्हणजे त्याऐवजी ओंकाराचा उच्चार करत होते. योगीराजांनी आपल्या नवीन अवताराची सुरुवात प्रणवोच्चाराने केली होती. माधव आणि अंबाभवानी चकित झाले. त्यांनी बाळाचे नामकरण करून नरहरी असे त्याचे नाव ठेवले. अंबाभवानी ममतेने बाळाचं संगोपन करू लागली. बाळ आता सहा वर्षांचा झाला होता, परंतु त्याला अजिबात बोलता येत नव्हते. त्याला बोलता यावे म्हणून तंत्र मंत्र, गंडे दोरे असे नानाविध उपाय आई वडिलांनी केले, परंतु नरहरी बोलतच नव्हता. फक्त प्रणवोच्चार करायचा. बाळाच्या ओंकाराच्या मोहिनीने मुग्ध झालेल्या मात्यापित्यांच्या हृदयात आता काळजी दाटू लागली. एक दिवस अंबाभवानी बाळ नरहरी बरोबर बसली होती. तिचे मुखकमल म्लान झाले होते, कोमेजून गेले होते. बाळाच्या लक्षात आले की आपली आई काळजीत आहे. त्याने धावत जाऊन अंगणात पडलेली लोखंडाची पहार आपल्या छोट्या हातांनी उचलली आणि सुवर्णाची करून आईच्या हातात दिली. योगीराजांच्या परिसस्पर्शाने काहीही अघटित शक्य होते. आई विस्मयचकित झाली आणि तिने माधव सरस्वतीला घडलेला प्रकार सांगितला. बाळाच्या हातातील अद्वितीय स्पर्शशक्ती बघून दोघेही अचंबित झाले. बाळ नरहरी आईचा पदर ओढून खुणा करत होता. माधव आणि अंबाभवानी नरहरीकडे पाहू लागले. नरहरी आईस मला मुंडावळ्या बांध, माझ्या डोक्यावर शेंडी ठेव, माझ्या हाती दंड दे, मला भिक्षा घाल असे खाणाखुणा करून सांगत होता. मुक्या मुलाचा व्रतबंध कसा करावा, लोक काय म्हणतील अशी माधवास चिंता वाटू लागली. तरीही अंबाभवानीच्या आग्रहावरून नरहरीच्या मुंजीची तयारी सुरू झाली. कारंजा नगरीतील लोक माधव आणि अंबाभवानीच्या उत्साहाला हसत होते, त्यांच्यावर टीका करीत होते. मुक्या मुलाची मुंज कशी होते याची मजा पाहण्यास हे लोक उत्सुक होते.
मुंज थाटामाटात झाली. माधव सरस्वतीने बाळ नरहरीस गायत्री मंत्राची दीक्षा दिली. आता योगीराजांना अजून एक चमत्कार सर्वांना दाखवायचा होता. मुंज झाल्यावर बाळ नरहरी भिक्षावळीस उभा राहिला. ओम भवती भिक्षाम देही बटूने असे पुकारताच अंबाभवानीने ओंजळ भरून प्रेमभराने भिक्षा घातली. त्या क्षणी बाळ नरहरी चारही वेदातील ऋचा म्हणू लागला. मुंजीसाठी उपस्थित सारे कारंजा नगर एका अद्भुत आणि विलक्षण अशा अभूतपूर्व संवेदनांमध्ये न्हावून निघाले. सर्वजण अतीव आश्चर्याच्या धक्क्यातून सावरायच्या आत बाळ नरहरी आईस म्हणू लागला, आई, तू मला तुझ्याकडे भिक्षा मागण्यास सांगितलेस ना? तुझं वाक्य माझ्यासाठी मातृआज्ञा आणि ब्रह्मवाक्यच आहे. आता मी ब्रह्मचारी राहून घरोघरी भिक्षा मागेन. आता मला निरोप दे, कारण तीर्थयात्रेस जाऊन मला वेदाभ्यास करायचा आहे. माता अंबाभवानीवर जणू वीजच कोसळल्यासारखे झाले. सोळा वर्षांच्या शिव आराधनेनंतर जन्मलेला नवसाचा हा पुत्र आता तिला सोडून जातो म्हणत होता. तिला मूर्छा आली. नरहरीने त्वरित आईस सावध केले. योगीराजांनी तिला पूर्वजन्माचे स्मरण देऊन नरहरीच्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन दिले. तरीही मुलगा सोडून जाणार या कल्पनेनंच तिचं आईचं हृदय कळवळलं होतं. आईची समजूत काढण्यासाठी नरहरीने अजून एक वर्ष कारंजा नगरीत राहण्याचे मान्य केले. तरी आईच्या मनात एकुलता एक पुत्र आपल्याला सोडून तीर्थाटनाला जाणार असा विचार घोळत असल्याचे बाळ नरहरीस अंतर्ज्ञानाने समजत होते. त्याने आपली अमृतमय नजर प्रेमपूर्वक आपल्या मात्यापित्यांवर टाकली आणि उभयतांचे सांत्वन केले. त्यानंतर नरहरी घरीच वेदाभ्यास करू लागला. त्याच्या अद्भुत ज्ञानशक्तीचा अनुभव लवकरच गावातील पंडितांना येऊ लागला. बाळ नरहरीच्या अपूर्व प्रज्ञावैभवाची ख्याती पसरू लागली. देशोदेशीच्या जिज्ञासू विद्वानांचा मेळावा बाळ नरहरीकडे शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, मर्म जाणून घेण्यासाठी जमू लागला. गावाखेरीज इतरही ठिकाणचे पंडित आणि विद्वान आपल्या वयाचा आणि ज्ञानाचा अभिमान न बाळगता त्याच्यापाशी येऊन शास्त्राभ्यास करू लागले. शास्त्रचर्चा आणि शंका निरसनासाठी नरहरीकडे येऊ लागले. नरहरीची कीर्ती अल्पावधीतच दूरवर पसरली.
माधव आणि अंबाभवानीस पुढच्या एका वर्षात जुळे संतान प्राप्त झाले. आता नरहरीने तीर्थयात्रेस जाण्याचा निश्चय केला होता. तो आईस म्हणाला, आई, तू केलेल्या सोळा वर्षांच्या शंकराच्या आराधनेनं तुझ्या पोटी माझा अवतार झाला. मी आता बद्रीवनास जाण्यास निघतो. पुन्हा तीस वर्षांनी मी तुम्हा सगळ्यांना भेटण्यास कारंजा नगरीस येईन, परंतु आता मात्र तुम्ही मला आनंदानं निरोप द्यावा. आता क्षणाचाही विलंब न करता बाळ नरहरीस बद्रीवनास जाण्यासाठी निघायचे होते. नरहरी तीर्थाटनाला निघाला ही वार्ता हा हा म्हणता संपूर्ण कारंजा नगरीत पसरली. लोकांचे लोंढेच्या लोंढे माधव आणि अंबाभवानीच्या घराकडे लोटले. त्यात सर्वसाधारण आर्त, ज्ञानी, बैरागी, योगी, सिद्ध सर्वांचाच समावेश होता. माधव सरस्वती आणि अंबाभवानी बरोबर हे समस्त जन एवढेच नव्हे तर संपूर्ण कारंजा नगरी बाळ नरहरीस निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत आली. बाळ नरहरीने मात्या पित्यास वाकून नमस्कार केले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि समस्त जमलेल्या जनांचे शुभ चिंतून वेशीबाहेर पाऊल ठेवले. सर्वजण दुःखाचे आवंढे गिळत बाळ नरहरीस निरोप देत होते. कथा आठ समाप्त झाली. सौंदर्य अग्नीचे लावण्य विजेचे नरहरी रूपाने दिसले. साक्षात परमात्मा भक्त उद्धरण्या कारंजा नगरीत अवतरले.